चौदह सौ रुपये, पंद्रह पचास, पंद्रह पचास, क्या मतलब पंद्रह पचास, सोलह, सोलह बाबू सत्रह सौ बाबू.
सतराशे. तर शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त पंच्याहत्तर गाड्याची आवक आहे. आज पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये अ, शनिवारपेक्षा आज सोमवारी थोडंसं आवक कमी असल्यामुळं अ, बाजारामध्ये अ, वाढ असल्याचं दिसून येत आहे.
पंद्रह, पंद्रह, सोलह, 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 सोलह सौ रुपये, सोलह डबल कर सोलह सौ रुपये.
सोळाशे.
दो भरा दो दे दे धड़े भरा दो धड़े भरा दो दे दे धड़े भरा धड़े भरा दे दे धड़े भरा दो धड़े भरा दे दे धड़े भरा दो धड़े भरा दो दे दे दोला दो रुपये दोला डबल तीन दो दे दे धड़े भरा दो दे दे दो दो रुपये जी दो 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 तीन दो तीन दो डबल तीन दो भरा दो तेरह दो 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 भरा दो दो डबल तीन दो भरा दो डबल बी तीन दो दे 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 दो रुपये मोची दो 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 रुपये दो रुपये जी दो रुपये जी दो दो आठ दो तीन दो डबल जी दे दे दोला दो दोला दो दे दे दोला दो दोला दो दे दे दोला दो दोला दो दे दे अठरा दो रुपये अठरा दो डबल जी दो पंधरा दो रुपये डबल जी दे दो दो दे दो दे दे दो आठ दो दो दे दो दो दे दे दो डबल दो दो दे दे तीन दो डबल.
सोळाशे रुपये प्रति क्विंटल, बाराशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे ना, बाराशे. तेवीसशे रुपये प्रति क्विंटल, तेवीसशे. फक्त दोन गोणे असल्यामुळं हा निलाव काढला असावा. सोळाशे रुपये प्रति क्विंटल. असले खराब कांद्याचे वक्कल चारशे रुपये प्रति क्विंटल, हे तीनशे रुपये प्रति क्विंटल. नमस्कार शेतकरी राजे.
ते मला का आज मी म्हण अठरा सोळा.
कसा गेला? अठरा सोळा, ओके.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय व्हिडिओमध्ये दाखवलेला कसा गेला कांदा?
कांदा गेला अठरा मी आपला.
अठराशे रुपये.
हो.
आज किती वक्कल आणले होते?
वकाला सत्तर बॅग आणल्या त्या.
हे अठराशेनं गेलेले किती बॅग आहे?
अं, ती वीस आहे.
वीस.
हो.
बाकी सत्तरमध्ये अजून कसा कसा गेला?
अं, दोन नंबरचा गेला म्हणजे त्या बी वीस बॅग आहेत.
हां, ते कसा गेला?
ते गेला चौदा रुपयाने.
बर, अजून दुसरा?
अं, काही गेला चारशे रुपयाने, काही हजार रुपयाने.
म्हणजे भिजलेला कांदा जे आहे म्हणजे खराब झालेला चारशेनं गेला.
चारशेने गेला ते. हो.
बर, काय वाटते सोलापूर बाजार समिती हा जो रेट भेटलेला आहे?
काय इलाज नाही शेतकऱ्याचं, समजा कोण कोण बी मरणच आहे.
मरणच आहे.
<laughs> मग काय ते उत्पन्नामुळे.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी ह्या दिवसात काय रेट चालू होता?
ह्या ह्या वर्षी समजा म्हणजे गेल्या वर्षी आम्ही एकवीस बावीसने घातला होता.
हां, गेल्या वर्षी कोण म्हणते जास्त रेट होता गेल्या वर्षी?
हो. नाही नाही, आम्ही सुरुवात सुरुवातीलाच घातला होता ना आम्ही.
तीस रुपये पस्तीस रुपये. हां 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 बर.
असं होतं ना, पावसाळ्यामध्ये घातलाच नव्हता. आमची अं, नुकसान बी झाली समजा.
हां, तुम्ही किती आणला होता?
मी कांदा नाही आणला, मी गाडीवाला आहे मी.
हां बर.
ड्रायव्हर गाडीवाले ते.
पण माझी शेतकऱ्यासाठी चुकीचं सगळं निर्णय ते, कारण काय भाव नाही, काय नाही, काय नाही.
हां हां
आम्हाला तर भाड्याचं आमचं काय, आमचं तर समजा ठरलेलंच असतं.
हां हां
नाही ना, काय
पण त्यात आहे का शेतकऱ्याला भाव नाही लागला ते नाराज होणार.
हां हां
दोन रुपये चार रुपये किलो काय गेला
दोन
बरोबर आहे,
घ्यायचा.
रुपये, चार रुपये, सहा रुपये, आठ रुपये गेल्यावर काय करणार ते तरी?
बरोबर आहे, खरं आहे.
हां, बरं पावसाच्या दिवसात पावसा बी बंद व्हायना.
हां, यावर्षी किती केला होता कांदा?
यावर्षी एक एकर होता आपला.
एक एकर.
हो.
किती निघाला एक एकरामध्ये?
एक एकर मध्ये सत्तर ऐंशी बॅग निघला तर दहा पंधरा बॅग खराब झाल्या, फेकून दिला शेतामध्ये.
बर. मग एकरी खर्च काय आला तुम्हाला?
एकरी खर्च अं, कमीत कमी साठ हजार खर्च आला.
बर, मग आता साठ हजार जमा होतेत का?
हो. खत पाणी बी काय ती जमा होते
नाही हो जमा.
हां, मग त्यासाठी तुम्ही कांद्याला चाळ केली असेल.
समजा, तोट्यामध्ये चाललोय. हो, चाळ आहे ना.
हां, म्हणजे एकूणच यावर्षी कांद्याची शेती तोट्यात आहे.
तोट्यात आहे, तोट्यात शंभर टक्के.
हां, गेल्या वर्षी किती विकला कांदा?
गेल्या वर्षी बऱ्यापैकी विकला समजा, ह्या वर्षी काहीच नाही समजा, आपला खर्चच निघत नाही.
हां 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 मग असा शेतीच्या सर्वच शेतीमालाला भाव कमी आहे, मग तुम्ही यावर कशी मात करताय?
हम्म, हम्म.
कशी मात करताय या सगळ्या उत्पन्नाचं तुमचं आता असं बेभरोसे झालंय, मग तुम्ही म्हणजे उत्पन्नासाठी मग काय अजून दुसरे काय आहे?
हो. नाही, ह्याच्या पलीकडे काय करणार आपण? समजा जर माल बाजारात नेऊन आपण समजा विकला व्यवस्थित, ठीक आहे.
हां
बाजार आपला अं, मालाला भावच पाहिजे ना.
हां हां काय सरकारनं काय करावं वाटतंय?
सरकारने भाव द्यावा एवढंच वाटतं आपल्याला समजा, दुसरं काय वाटतं.
हां, सरकारनं हमी भाव दिला पाहिजे.
हमी भाव पाहिजे, नुकसान भरपाई पण पाहिजे समजा.
हम्म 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 हम्म
नुकसान झालेच ना आपली.
बरं, आपलं नाव काय?
भरत माधवराव निर्मळ.
म- मुक्काम पोस्ट?
अं, तालुका जिल्हा बीड, राहणार तांदवडी हवेली.
बरं बरं. लांबून आलाय.
हो.
आज आपण एटी नाईन सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. पुढच्या काळात आपल्या कांद्याला चांगला भाव मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. तर शेतकरी मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये पंच्याहत्तर गाड्याची आवक होती. आज काही टॉप वक्कले हे एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे रुपये असं विकले गेलेलं आहे. तर एक नंबर कांदा हा सतरा, अठरा, एकोणीस ते दोन हजारपर्यंत विकला गेलेला आहे. तर दोन नंबर वकली, दोन नंबर कांदा हा तेरा, चौदा, पंधरा, सोळा असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकलेली आहे. तर खराब झालेला कांदा हा शंभर रुपयापासून ते चारशे पाचशे रुपयेपर्यंत विकला गेलेला आहे. तर असे होते सोलापूर बाजार समितीमधील आजचे दर. आवडलं तर लाईक करा. नमस्कार.